नमस्कार मित्रांनो,
सगळं ऐकलं पाहिजे आमचं बी. तुम्ही सगळं जे काय
आमच्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे.
आम्ही जे सांगितलं तुम्ही
तर चला तुम्हाला एक नंबर व्ह्यू दाखवतो. तर बघा आम्ही आज कुठं आलेलो आहे, हे बघा इकडचं लोकेशन.
पहिले तुम्हाला खावं लागेल.
आज तुम्हाला
नाही,
आशिया खंडातील सगळ्यात मोठी 2 नंबरची सांदन दरी अशा नावाचं लोकेशन तुम्हाला आज आम्ही दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता इकडं खूप मोठी मित्रमंडळी आलेली आहे फिरायसाठी. तर चला त्यांना आपण विचारूया. ए मित्रांनो तुम्ही इकडं काय बघायसाठी आलेले आहे? 2 मिनिटं सांगा प्रेक्षकांना.
दरी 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 आशिया खंडातली 2 नंबरची दरी.
आशिया खंडातील सर्वात मोठी 2 नंबरची दरी इथं या ठिकाणी आहे. तर हे लोकेशन बघण्यासाठी आज आम्ही इथून 566 किलोमीटर लांब आलेलो आहे. तर तुम्हाला इकडचं लोकेशन तुम्ही बघू शकता. हे बघा इकडचं एक नंबर सुंदर असं लोकेशन बघू शकता. पूर्ण ढगाळ वातावरण आणि हे एक नंबर सायलेंट वातावरण. इकडं रेंजचा बिलकुल पत्ता नाही आहे, नेटवर्क क्षेत्राच्या बाहेर पूर्ण इकडं असा एरिया आहे, तुम्ही बघू शकता. आता आम्ही इथून खाया पियाचं सामान सर्व सोबत घेतलेलं आहे आणि इथून आम्ही पूर्ण दिवस आणि दिवसही लागू शकतो. तुम्ही आता बघू शकता आमचे पोरं हळूहळू समोर निघालेले आहेत. हे हा मित्रांनो, तुम्हाला या पूर्ण टीमचा कप्तान, तुमच्या भाषेत म्हणलं तर या पूर्ण टीमचा मेंबर तुम्हाला दाखवून देतो आणि मेंबर कडून आपण 2 शब्द विचारून घेऊ. इकडचा प्रवास तुम्हाला कसा वाटतो आणि काय वाटतो आणि कसा करायचा. मेंबर 2 शब्द बोलतील. हा मेंबर साहेब तुम्ही बोला, माईक मध्ये बोला.
सध्या मी आता इमर मी काय आता बोलण्याच्या याच्यात नाही. आम्ही आता लय पायी फिरलेलो आहोत. आमच्या आजच्या हातपाय गळून गेले. आम्हाला आता 40 किलोमीटर पुढे समोर जायचं आहे.
आणि तुमचा प्रवास
आशिया खंडातली 2 नंबरची दरी बघणार आहोत आम्ही आता, या टीमला दाखविणार आहोत. कोणाला इकडे काही यायचं असेल तर आमचा मोबाईल नंबर घ्या, 9325868723 या नंबरशी संपर्क साधा.
तुम्हाला पूर्ण माहिती भेटून जाईल.
पूर्ण माहिती भेटून जाईल सह्याद्रीच्या ट्रेक मधली.
आणि गाईड हा थांबा, आम्ही तर आलेलो आहे, तुम्ही पण येऊ शकता. हे पूर्ण ढगामध्ये आम्ही पूर्ण वरून झाकून गेलेलो आहोत. बघू शकता प्रेक्षक मंडळी किती
आम्ही
किती भारी लोकेशनवर मित्रमंडळी फिरण्यासाठी आलेले आहेत खूप दुरून. तुम्ही पण येऊ शकता. मित्रांनो तुम्ही बघू शकता, मित्रांनो बघू शकता, तुम्ही बघू शकता आमच्या मित्रांनी इथं जंगलामधला शेर वाघ बघितलेला आहे. तुम्हाला मी एकदम दाखवू शकतो. मित्रांनो वाघ कुठे, वाघ कुठे?
ए थांबा, ए थांबा थांबा, गडबड करू नका मित्रांनो. इथं वाघ आलेला आहे. आमच्या काही मुलांनी वाघ बघितलेला आहे. ए कुठे गेला, कुठे गेला?
गेला होता.
ए कुठे गेला, कुठे गेला?
वाघ होता बे.
ए थांबा थांबा मित्रांनो, ए गडबड करू नका. एक मिनिट, एक मिनिट विचारूया. वाघ नेमका कुठे दिसला तुम्हाला?
पळाला असा इकडून इकडे.
इथं जंगलातील अनेक प्राणी बघण्यासाठी तुम्हाला दिसतील. इथं जर कधी बी तुम्ही आले तर हिसाबाने या, सांभाळून या आणि सावकाश या, कारण आमच्या मुलांना वाघ दिसलेला आहे. खूप मुलं घाई भरलेले आहेत. पुन्हा एकदा मित्रांना आपण विचारू, तुमचा प्रवास किती दिवसाचा आणि कधीपर्यंत राहील, तुम्ही त्यांना बोलू शकता.
2.5 महिन्याचा
एक मिनिट, एक मिनिट, एक बोला.
हा ब्लॉग करणारा माणूस अर्ध्यात गेला की ब्लॉग बी बंद करते. आता गणून गेले की काल कळसुबाईवर अर्ध्यात गेला की हा माणूस काय करणार, ब्लॉग बंद केला.
व्हिडिओ बघताना विचार करून बघा, सर्व माहिती भेटणार नाही.
याचे व्हिडिओ बघताना जरा विचार करून बघा, हा माणूस धोका देऊ शकतो.
आपल्याला परिपूर्ण
या काय खात सोय नाही, राहत सोय नाही.
कुत्री गेली तर आम्हाला म्हणतो तू वाघ होता, त्याला माहिती सुद्धा नाही.
हा. याला इकडची काहीच माहिती नाही, फालतू आम्हाला घेऊन हिंडू आलाय.
4 दिवस
आता कुठे ढगात घेऊन आलाय.
झाले आम्हाला दोन टाइम फक्त तांदूळ खाऊ घालायला, ते बी अर्धे कच्चे.
हे माणसाच्या तुम्ही लाईक करू नका, फॉलो करू नका, आठ फॉलो करा. या माणसाला तर आम्ही सगळे जर कदरलो सगळे. ते हात पाय दुखायला खायची सोय नाही इकडे काहीच नाही.
आता आम्ही याला त्या दरीमध्ये मध्ये नेऊन फेकणार आहोत.
आता सांदणदरीमध्ये चाललेला आहे.
याला नेऊन फेकतो.
आता याला आम्ही तिकडे फेकून दिलं सांदणदरीत.
हॅलो मित्रांनो, प्रमोद आमले बोलले तर ते तसं 90% खरंच आहे, कारण की इकडे खाण्याची व्यवस्था जे आम्ही घरून 35 किलो चावल आणले होते, 35 किलो चावल आणले होते, ते पोरांचे संपलेले आहेत.
इधर जाओ.
इकडे दुकान नाही, काही नाही, काही नाही. पोरं अर्ध्या पोटाने उपाशी आहेत. जर इकडे कोणी आमच्या ओळखीचा असेल तर आम्हाला मदत पोहोचवा, कारण की आमच्याकडे खायला काही नाही.
करणार आहे.
पैसे पण काही काही मुलाकडले संपले आहेत. जर आमच्या कोणी ओळखीचा असेल तर आम्हाला मदत पोहोचवा. फोन पे करू शकता तुम्ही पैसे.
मोबाईल नंबर 9325868723. कोणाला जर काही मदत करायची असेल आमच्या ग्रुपसाठी तर याच्यावर फोन पे करू शकता. एनी टाइम फोन पे चालू राहते.
ते ग्रुप
आणि नंबर जर तुम्हाला लक्षात राहत असेल तर अजून एकदा नंबर सांगतो, 9325868723. या नंबरवर पैसे पाठवा.
हे ग्रुप रावण साम्राज्य हिंगोलीचा ग्रुप आहे आणि खूप दूर फिरायला आलेला आहे, 700-800 किलोमीटर.
मला केला तुला.
तुम्ही बघू शकता मित्राचा आनंद कसा ढगामध्ये येऊन आनंद साजरा करत आहे. जर तुम्ही येऊ शकता तर येऊन जा, कारण की खूप आनंद होत आहे. पूर्ण लोकेशन एकदम ढगामध्ये आलेले मित्रमंडळी किती आनंदाच्या जोशामध्ये नाचत आहेत बघा, तुम्ही बघू शकता मित्रांनो. जर तुम्हाला नेक्स्ट प्लॅनला यायचं असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता कमेंटमध्ये. आमच्या एका ग्रुप मेंबरचा नंबर कमेंटमध्ये राहील.
दिलात झाकपोक झुपक झाकपोक झुपक वाजत राहतंय ग, दिलात झाकपोक झुपक झाकपोक झुपक वाजत राहतंय ग. बघू शकता मित्रांनो, ढग कसे एकदम जवळ येऊन पडलेले आहेत आमच्या. तुम्ही जर म्हणसाल तर आम्ही एकदम ढगामध्येच आलेलो आहो एक प्रकारे. हे बघू शकता ढग आणि हे बघा एकदम जवळ, एकदम एकदम लोकेशन भारी भारी. हे पहा ढगा म्हणले.
Hi guys.
बघू शकता इकडं थोडा थोडा पाऊस चालू झालेला आहे आणि आमची मित्रमंडळी इथं आम्हाला एक वरी झोपडं भेटलं आहे. आमची मित्रमंडळी झोपड्यामध्ये थोडा आलेलं आहे पावसामुळे. आणि बघू शकता अर्धे पोरं पाठीमागे राहिल्यामुळे ते पावसामध्ये भिजून गेलेले आहेत. ए लवकर या, लवकर या, पाऊस लय मोठा चालू झालाय.
आपल्या लय वाटलं कोकण.
लिस्ट करा, लिस्ट करा.
स्पीकर आता चालते, बोला. हॅलो, काय पाहिजे सर तुम्हाला?
अर्धा किलो गुलाबजाम पाहिजे होते.
अर्धा किलो? हा, दुसरं?
2 किलो छटाक.
2 किलो छटाक? तसं नसते हो, छटाक नाही, किलो भेटते आमच्याकडे.
जमतं का तुझं?
हा, घ्या ना, उठा, गुलाबजाम मारा. छटाक.
सर,
पैसे द्या.
पैसे?
फोन पे नाही, रेंजच नसते इकडं.
सध्या 2000ची नोट आहे.
हा.
चिल्लर आम्हाला सुट्टी.
हे तुला काय आमच्याकडे पैसे? चला.
आणि असं लोकेशन अख्ख्या भारतामध्ये तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. हे बघू शकता तुम्ही. हे मित्र आमचे आनंद घेत आहेत.
पाणी दिसायला तिकडे.
तिकडे दिले पाणी, तिकडे पाणी.
अरे मोठं पलकड चाललं तरी बाळ भरून झाला दिसायला तुला. अरे काय पाणी रे आपलं खट्टाईल तेवढं, त्याच्यात जास्त वाहते.
पांड्याला फोन लाव रे आता.
अरे लाईनमॅनला लाव, आता लाव एकदा फोन. लाईनमॅनला फोन लाव, कुठे आहे त्याचा मोबाईल? फोटो काढ. फोटो नाही, एवढं चालू.
ब्लॉगिंग चालू आहे, ब्लॉगिंग.
खाली गेलं तिकडे भाकरच का तिकडेच राहत, जंगलातच हिंडत, वाघ खाऊन घेतात.
तर चला मित्रांनो, आम्ही आता समोर निघालो आहे दरीच्या कडेकडेनं. तर तुम्ही बघू शकता, हे बघा, आता इथे एकदम फोटोशूट होणार आहे, व्हिडिओ ते. मित्रांनो, बघा कसा खतरनाक लोकेशन. अजून बोलायला शब्द नाही, एवढे भारी इकडे लोकेशन आहे. ए पण ही दरी आहे बा, इथून इथून दरी पूर्ण दिसते हा. मित्रांनो, एक आशिया खंडातील सर्वात मोठी जी दरी आहे ती तुम्हाला आता दाखवत आहे. व्हिडिओ तुम्ही फक्त स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की खूप भारी भारी लोकेशन तुम्हाला इकडे बघायला मिळतील. हे बघू शकता, आम्ही पूर्ण ढगात आलेलो आहे. काय बोला आणि किती बोला, आमच्याकडे शब्द अपुरे आहेत, म्हणून तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवत आहे. ही दरी आहे, ही दरी आहे पण हा 12 वाजले. ए टेकडी बघ.
याला कंद आपण रे खायला ते.
तर चला मित्रांनो, पुढे पुढे आमचा रस्ता समोर समोर चालत आहे.
सीन बघू बघू आमची मित्रमंडळी एकदम हीच आहे वाटेल दरी. ही आहे बघा आशिया खंडातील सर्वात मोठी दरी. तुम्ही बघू शकता खाली जिथपर्यंत खाली नजर आहे तिथपर्यंत ती संपणार बी नाही, इतकी खोल आहे. तुम्हाला अजून चांगल्या लोकेशनवर आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. एवढं बघायचं पण आता निघायचं. आता नेक्स्ट ट्रिप आमची कोकण कड्यावर जात आहे. ए काटा नाही पण इकडे या, इकडे या.
घंटा झालं येत.
ए भैया, याच्या काट्याने पळायचं काम आहे बस.
याला याला.
कुठे रस्ता? चल चल चला चला चल.
रोड हो रे, रोड आला.
हे बघा, आता थोडे ढगाचं वातावरण शांत झाल्यामुळे तुम्हाला लोकेशन एकदम स्पष्ट क्लिअर दिसत आहे.
पूर्ण क्लिअर दिसत आहे. काय भुली पाणी दिसत नाही, कुठे गेलं तरी दिसत नाही पाणी. पाणी कुठे गेलं तरी दिसत नाही, नाही दिसत नाही.
लय खोल दरी आहे.
चलो.
ए पबजी इकडे ये, ए, प्रमोद, ए प्रमोद इकडे या. ए चल इकडे बलवा.
तो चलो गाइस,
निकलते हैं हम आगे आगे. और ये देखो यहाँ से खतरनाक नजारा नीचे उतरने का. आसमां को छू कर देखा ऊपर भी नाचे हम.
झालं समाप्त आहे.
दिसायला नाही खालचं.
आता आम्ही संदेश दरीमध्ये सीन असेल बस चांगली त्यापासून नाही संपले संपले.
हे बघा, हे या साधनदरीतला शेवटचा स्टॉप. याच्या समोर रस्ता बिलकुल नाही. आणि खाली तर तुम्ही बघू शकता एकदम भयंकर असा सीन तुम्हाला बघायला मिळणार आहे. कारण की या साईडला जी दरी आहे साधनदरी एकदम खोलीवर आहे, इथून दिसत पण नाहीये. जर दिसली तर तुम्हाला आम्ही दाखवील. हे बघू शकता, या स्वर्गापेक्षाही सुंदर असा नजारा या ठिकाणी अवेलेबल आहे. बघू शकता आमची मित्र कंपनी सर्वजण इकडे आलेली आहेत खूप आनंदाने.
मित्रांनो, आशिया खंडातील 2 नंबरची सर्वात मोठी जी दरी तुम्हाला दाखवण्यासाठी आलो, त्या दरीचे दृश्य तुम्ही जवळून बघू शकता. हीच बघा ती दरी बघू शकता. आणि आता दरीचा सर्व व्ह्यू बघून झालेला आहे.
इथून अजून लय खोल आहे खाली.
आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ठीक आहे, बाय बाय.
आशिया खंडातली दरी ही आहे, मेन दरी.
करा, लाईक करा, फॉलो करा. असे व्हिडिओ.